पुण्यातील एका परिसरामध्ये राहणारा एक बाबा होता आणि त्या बाबाचा चमत्कार आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात वाढला होता. म्हणून त्या बाबाच्या दर्शनासाठी त्या मठामध्ये लांबच लांब रांगा लागत होत्या. तर ते बाबाचं दर्शन घेण्यासाठी महिला आणि पुरुषांची गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणात होत होती, कारण की त्या बाबाचा चमत्कारच एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला होता. कारण की तो बाबा भक्तांचे सगळे काही गाराणे समजून घ्यायचा, त्याच्यावर उत्तर सांगायचा आणि भक्त नेमका कुठं गेला, काय गेला, त्यानं काय खाल्लं, काय पिलं, कुठं झोपला, कसा झोपला, त्यानं आज कोणचे कपडे घातले आहेत, काय घातले आहेत, तो कोणाला भेटला, इथपर्यंतची इत्थंभूत माहिती तो बाबा भक्तांना द्यायचा. भक्तांना वाटायचा, अरे बाप, ह्यो काय चमत्कार झाला, बाबाला तर सगळंच माहिती आहे की मला काल कुठं गेलतो, कोणाला भेटलो होतो, काय खाल्लं होतं, काल कोणता ड्रेस घातला होता, आज कोणता ड्रेस घातला आहे, मी कोणाला काय बोललो, या सगळ्या गोष्टींची बाबाला माहिती होत असल्यामुळं लोकांना वाटायचं चमत्कारच झाला आणि बाबाला एवढी सत्य माहिती कसं काय मिळते. म्हणून भक्तांची गर्दी त्या बाबाकडं मोठ्या प्रमाणात वाढली होती. मग गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली की त्या बाबांनी लोकांच्या समस्या दूर करायला सुरुवात केली आणि समस्या दूर करण्यासाठी एक अघोरी विद्यासुद्धा सुरू केली. नाही तर अनेकांच्या पाठीमागं ताण तणाव, नोकरी नाही, काम नाही, काहीतरी ग्रह क्लेश आहे, घरामध्ये भांडणं आहेत, वाद आहेत, विवाद आहेत, बायको भेटत नाही, हे भेटत नाही, अशा समस्या घेऊन लोक त्या बाबाकडं जात होते आणि त्या समस्या दूर करण्याचं काम ते बाबा करत होता. पण जर समस्या दूर करायच्या असतील तर एक अघोरी क्रिया करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला 2 दिवस 3च तास झोप घ्यावी लागेल आणि मग 3 तास झोप घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्याकडे यावं लागेल, असं बाबा तो भक्तांना सांगायचा. मग बाबांवर विश्वास ठेवून काही भक्त दिवसातून फक्त 3च तास झोप घ्यायचे आणि 2 दिवस अशा पद्धतीनं करायचे आणि तिसऱ्या दिवशी बाबाच्या भेटीसाठी मठामध्ये जायचे. मग मठामध्ये गेल्यानंतर अगोदरच 2 दिवसापासून झोप नाही, मग बाबाकडं मठामध्ये गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात झोप यायची. मग झोप आल्यानंतर बाबा त्या ठिकाणी क्रिया करायला म्हणजे ती विधी करायला सुरुवात करायचे आणि सुरुवात करत असताना त्या भक्ताला सांगायचे की तुझ्या शरीरावर कुठल्याही पद्धतीचे कपडे नसले पाहिजे, तू एकदम भोगळा असला पाहिजे आणि फक्त अंगावर एक शाल असली पाहिजे. मग अंगावर फक्त शॉल टाकून बाबा त्या भक्ताला विधी करायला सांगायचे आणि जशी त्या भक्ताला झोप यायची तसं त्या भक्ताला खाली झोपवायचे आणि त्याच्या बोकांडीवर बाबा बसायचे आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करायचे आणि घडायचं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, कोण आहे तो भोंदू बाबा आणि कसं सगळं उघड झालं हे प्रकरण, हे तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मग तुम्हाला संपूर्ण कथा गोष्ट काय आहे आणि कुठं घडली आहे हे अगदी सविस्तरपणे समजेल. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील सूस भागामध्ये असणाऱ्या एका मठामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या मठामध्ये असणारे जे बाबा आहेत त्यांचं नाव आहे बाबा प्रसाद, प्रसाद बाबा असं सुद्धा त्यांचं नाव आहे. सोशल मीडियावर त्यांचे 1 लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत आणि त्यांच्याकडं अनेक भक्तांची रांग लागत असते. आणि या बाबानं पुरुषांसोबतच नको ते कृत्य केलं आहे, म्हणजे समलैंगिक संबंध या बाबानं पुरुषांबरोबर तरुणांबरोबर ठेवलेले आहेत आणि या संपूर्ण गोष्टीला वाचा फेटले आणि त्या बाबाचं भिंग फुटलं आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कसं हे सगळं भिंग फुटलं तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे एका तरुणापासून. एका तरुणाचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलची मेमरी कार्ड फुल झालं होतं, कारण की आपल्या मोबाईलमध्ये आपण काही ॲप घेतो त्यामुळं आपला मोबाईल हँग होतो, चालत नाही आणि मग मेमरी फुल झाल्यामुळं जे जुने ॲप आहेत ते डिलीट करा नाहीतर मोबाईल अपडेट करा अशा नोटिफिकेशन येत असतात. मग अशाच पद्धतीची एक नोटिफिकेशन एका तरुणाला आली आणि त्या तरुणानं त्या मोबाईलचं म्हणजे ॲप अनइन्स्टॉल करायला सुरुवात केली. जेव्हा तो ॲप अनइन्स्टॉल करत होता तेव्हा त्याला समजलं की त्याच्या मोबाईलमध्ये एक एअर ड्रॉयर म्हणून एक ॲप आहे आणि ते ॲप त्यानं इन्स्टॉलच केलं नाही, ते ॲप त्यानं मोबाईलमध्ये इन्स्टॉलच केलं नाही आणि त्याच्यामुळं मेमरी फुल झाली आहे. त्याच्या मोबाईलचा डाटा वाढतो आहे, त्याच्या मोबाईलचं जे डाटा आहे तो वाढतो आहे, त्याच्यामुळे मोबाईल हँग होतो आहे. मग त्याला प्रश्न पडला की बाबा मी हे मोबाईलचं ॲप इन्स्टॉल केलंच नाही आणि मोबाईल कोणाच्या हातामध्ये सुद्धा द्याला नाही आणि जर कोणाच्या हातामध्ये दिलासुद्धा तर तो हे मोबाईल इन्स्टॉल का करेल, हे ॲप इन्स्टॉल का करेल, असा प्रश्न जेव्हा त्याला पडला आणि त्यानं त्या ॲपची माहिती घेतली तेव्हा त्याला समजलं की या ॲपच्या माध्यमातून जे पालक आहेत ते त्यांच्या मुलावर लक्ष ठेवण्यासाठी या ॲपचा उपयोग करतात. म्हणजे आपला मुलगा नेमकं मोबाईलवर काय बघतोय, कुठं जातोय, काय करतोय, त्याच्या ॲक्टिव्हिटीज काय आहेत, त्याच्या हालचाली काय आहेत, ह्या सगळ्या पाहण्यासाठी हे ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं जातं. मग या तरुणाच्या मोबाईलमध्ये हे ॲप नेमकं इन्स्टॉल कोणी केलं असा प्रश्न जेव्हा त्याला पडला तेव्हा त्याला समजलं की आपण मोबाईल त्या बाबाकडं दिला होता आणि त्या बाबानंच हे ॲप इन्स्टॉल केलेलं आहे असा संशय त्याला जेव्हा आला तेव्हा त्यानं थेट जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानं सांगितलं की प्रसाद बाबा नावाच्या त्या बुवानं त्याच्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीचं ॲप इन्स्टॉल केलेलं आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून त्याच्या ज्या हालचाली आहेत, तो काय खातो, काय पितो, कुठं राहतो, कोणत्या कपडे घातलेले आहेत, कुठं फिरायला गेला, कोणाला बोलला, काय बोलला, या सगळ्या गोष्टींची माहिती त्या ॲपच्या माध्यमातून, त्याच्या मोबाईलच्या माध्यमातून त्या बाबाच्या मोबाईलवर जात होती आणि संपूर्ण माहिती त्याला मिळत होती. आता इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण मात्र ह्या ॲपच्या माध्यमातूनच त्या तरुणावर अघोरी विद्या करण्यासाठी त्यानं त्याला दिवसातून फक्त 3 तास झोप घेण्याचंच सांगितलं होतं आणि 3 तास झोप घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याच्या आश्रमावर बोलवलं आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. ह्या बाबाने जर या तरुणाबरोबर अशा पद्धतीनं केलेलं आहे तर त्यांना आत्तापर्यंत किती जणांसोबत केलेला असेल असा प्रश्न जेव्हा पोलिसांना पडला तेव्हा पोलिसांनी थेट तो जो बाबा आहे त्या बाबाच्या मठावर धाड टाकली आणि त्या आरोपी बाबाला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर समजलं की हा जो बाबा आहे त्या बाबाच्या वडिलांनी या परिसरामध्ये स्वतःला अध्यात्म प्राप्त झालं म्हणून त्या ठिकाणी आश्रम टाकला होता आणि त्या आश्रमामध्ये हा प्रसाद बाबा नावाचा जो व्यक्ती आहे तो स्वतःला CA पर्यंतचं शिक्षण घेतले असल्याचं सांगतोय. तर 2022मध्ये त्यानं या मठामध्ये प्रवेश केला होता आणि तेव्हापासून तर तो आत्तापर्यंत लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम करायचं. आता बाबा आधुनिक होता, सोशल मीडियाचं त्याला नॉलेज होतं, म्हणून त्यानं फेसबुकवर, इंस्टाग्रामवर त्याचे अकाउंट बनवले होते आणि त्याच्या माध्यमातून त्याच्याकडं लाखो फॉलोअरसुद्धा आले होते. मग लोकांच्या समस्या दूर करणं आणि लोक समस्या घेऊन त्याच्याकडं आले की मग लोकांना सांगायचं की तुमच्या घरामध्ये ग्रह क्लश आहे, तुमच्या घरामध्ये वागणं बरोबर नाही, तुमचे भांडणं होतात, असं होतं तसं होतं आणि हे सगळं नीट करायचं असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये एक कंपास नावाचं ॲप इन्स्टॉल करावं लागेल आणि ते कंपास ॲप जर इन्स्टॉल केलं तर तुमच्या समस्या हळूहळू दूर होतील. मग असं म्हणल्यानंतर ते समोरचा भक्त आहे तो बाबांकडे मोबाईल द्यायचा आणि बाबांकडे मोबाईल द्याला की बाबा त्याच्या मोबाईलमध्ये तिसरंच ॲप डाउनलोड करायचा आणि इन्स्टॉलसुद्धा करायचा आणि तो हाईड करून ठेवायचा, जेणेकरून ते कोणाला काही समजणार नाही. अशा पद्धतीनं मग भक्त त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्या मोबाईलमध्ये ते ॲप इन्स्टॉल व्हायचं आणि ॲप इन्स्टॉल झालं आणि ते ॲप आपल्या घरी गेले की माणसं फोटो काढतात, जेवण करताना काढतात, झोपताना काढतात, आज कुठं फिरायला गेलो आहे, कसे कपडे घातलेत याचे फोटो काढतात. नाहीतर मोबाईलचा कॅमेरा त्या ठिकाणी असतो, त्याच्यामध्ये व्हॉईस रेकॉर्डिंगसुद्धा होते. आपण मोबाईलवर काय बघतो, कोणाला बोलतो किंवा आपल्या बाजूबाजूला कोण बोलतो, ह्या सगळ्या गोष्टी त्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड व्हायच्या आणि तोच डाटा त्या बाबांपर्यंत पोहोचायचा. मग ते बाबा ते काय करायचा, त्याचा भक्त आला, त्याचं नाव सांगितलं की त्याचा डाटा ओपन करायचा आणि त्याला घडलेला संपूर्ण प्रकार सांगायचा की तू कुठं कुठं गेलता, काय काय केलता, काय काय केलं.
हे सगळं ते बाबा त्या भक्ताला सांगायचा. अशा पद्धतीनं एका तरुणाला सुद्धा अशाच पद्धतीने त्यासोबत झाल्यानंतर तो त्या बाबाकडं गेल्यानंतर त्या बाबानं त्याला 24 तासामध्ये फक्त 3 तासच झोप घ्यायला सांगितली आणि त्यानं त्या पद्धतीनं केलं आणि मग त्याच्यावर अघोरी क्रिया करण्यासाठी त्याला तिसऱ्या दिवशी बोलवलं. त्याच्या अंगावरचे संपूर्ण कपडे काढले, त्याच्या अंगावर फक्त एक शॉल टाकली आणि ती शॉल टाकून त्या ठिकाणी झोपायला सांगितलं आणि झोपायला सांगितल्यानंतर त्याच्या अंगावर तो बाबा झोपला आणि त्याच्यासोबत त्या ठिकाणी नको ते कृत्य करू लागला. जेव्हा तो भक्त त्याला विरोध करू लागला तेव्हा बाबा त्याला म्हणला की तुझ्या समस्या मी माझ्याकडं घेत आहे आणि त्यामुळं तू काहीही चिंता करू नको, तुझ्या सगळ्या समस्या माझ्याकडे येतील आणि तुझं समाधान होईल, असं म्हणून त्यानं आत्तापर्यंत अनेकांसोबत अशा पद्धतीनं संबंध ठेवले. पण मात्र एका तरुणाच्या मोबाईलची मेमरी फुल झाल्यामुळं त्याचं सगळं प्रकरण या बाबाचं उघड आलेलं आहे आणि पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देऊन पोलिसांनी त्या आरोपी बाबाला अटकसुद्धा केली आहे. आता त्या तरुणाने आणि त्या तरुणाच्या अजून एका नातेवाईकाने दोघा जणांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे आणि आता पोलीस अजून कोणाकोणाच्या तक्रारी येतात, कोण कोण पुढं येतं, तक्रारी वाढण्याची शक्यता आहे आणि पोलीस त्या आरोपीवर आता कारवाईसुद्धा करणार आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीचे लोक राहतात, कशा पद्धतीनं फसवतात, तुम्हाला या गोष्टीमधून कळालं असेल. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. आता काही जण म्हणतात तुम्ही यांची बदनामी करताय, तुम्ही त्यांची बदनामी करताय, मनानेच काही सांगताय. ज्यांना कोणाला असं वाटत असेल त्यांनी कमेंटमध्ये जा, कमेंटमध्ये पहिल्याच याच्यावर तुम्हाला वर्तमानपत्राची बातमीची लिंक दिली आहे, त्या बातमीच्या लिंकवर क्लिक करा आणि तुमचा विश्वास असेल त्या चॅनलवर बातमी बघा, मग तुम्हाला खरं वाटेल. पण मात्र कोणत्याही गोष्टीचा मागचा पुढचा विचार न करता बातमी खरी आहे खोटी आहे याची न तपासता थेट म्हणायचं तुम्ही काहीही सांगता म्हणून, अशा लोकांनी नक्कीच कमेंटमध्ये जाऊन बातमी वाचा आणि मग तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.